जय श्री गजानन माऊली. आज श्री गजानन महाराज प्रकटदिन उत्सव आमच्या गावामध्ये खूप उत्साहात साजरा करण्यात आला. वरती तुम्ही वाचला असेल की कृषी आणि श्रद्धा म्हणजे काय टायटल दिलंय भाऊने, तर कृषी आणि श्रद्धा खूप जवळचा संबंध आहे. आपला शेतकरी वर्ग संपूर्णतः निसर्गावर अवलंबून असतो आणि निसर्ग हा देवाच्या हातात असतो. आता सायन्स आणि देव हे एक बाजूला आहे, देवापुढे कोणीच नाही. आणि विदर्भाची पंढरी म्हणजे आमचं शेगाव आणि शेगावचे गजानन महाराज म्हणजे प्रत्येक गावात उत्सव होणारच. तर अशा रीतीनं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, आमचे गावकरी मंडळींनी सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंगमध्ये गजानन महाराजांची पालखी काढली. त्याच्यामध्ये पूर्ण गाव, लहान मुलं उत्साहानं सहभागी होते. महिला मंडळी पूर्णतः फुल जोशमध्ये भजन कीर्तन म्हणत पूजा अर्चना करत पुढे जात होते. आणि हे असं रम्य वातावरण खूप म्हणजे कमी चान्स असतो बघायला. अशा या रम्य वातावरणामध्ये मला सहभाग मिळाला, हेच माझं भाग्य. अशा प्रकारे छान तुम्ही बघताय की दिंडी आणि शेती ही संपूर्णतः निसर्गावर अवलंबून असते आणि आपला शेतकरी वर्ग हा नेहमीच भगवंतावर अवलंबून असतो. म्हणजे विश्वास सगळ्यात जास्त जर म्हटला तर तो शेतकऱ्यांचा असतो. आणि गॉड फादर आपले देव कधीच आपलं नुकसान करत नाही आणि करणार नाही. आपण आपली मेहनत करायची आणि श्रद्धा कायम ठेवायची. अशा प्रकारे पालखीचा चान्सही मिळाला होता आमच्या शेजारी. त्याच्यानंतर मी प्रसाद खाल्ला आणि पुढे निघालो. आमचे लहान बंधू आणि वर्षाने पालखी घेतली. त्यांच्या झाल्यानंतर आमच्या जोडीचा नंबर लागला. ते आमचं भाग्य. खूप लकी असतात लोक की त्यांना चान्स मिळतो आणि कमी चान्स मिळतो. त्यामुळे जर कोणाला चान्स मिळत असेल तर पालखी घेण्याचा तो सदैव घ्यावा. आणि श्रद्धा कायम जर असली तर देव आपल्या पाठीशीच असतो. आमची प्रगती ही गजानन महाराज कृपेनेच झाली. श्रद्धा आणि सर्व तुम्ही कायम ठेवा, देवावर विश्वास ठेवा. टाळकरी मंडळींनी मस्त टाळ धरलाय, भजनी मंडळींनी छान प्रकारे आजी आणि ताई मावशी सगळ्या जणी छान प्रकारे हे करताय. तर शेतकरी मित्रांनो, कधी हार मानू नका. गजानन महाराज आपल्या सदैव पाठीशी, श्रद्धाभाव ठेवा. संध्याकाळीचा जो कार्यक्रम होता तो महाप्रसाद होता. महाप्रसादांना कार्यक्रमाची सांगता झाली. बरचसे आमची जी गावाची मंडळी ही जेवणासाठी मंदिरावर आली होती. आणि बघा, लहान बाळाने देवाचं दर्शन घेऊन बाहेर आले. म्हणजे निरागस वृत्ती इथे आपल्याला पाहायला मिळते की देवावर कोणाची नाराजगी नसते, कोणी जातं दर्शन घेऊ शकतं. निरागस वृत्ती तुम्ही ठेवा, कधी हार होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि